कुठे घेऊन चाललाय? इथं दे. ए, टोकन दे, टोकन दे. कुठे घेऊन चाललाय दे.
चाल.
मच्छी क्यों खातो नाही.
कोलंबी.
नमस्कार नमस्कार नमस्कार. Like done, thank you so much. बटाटे घेऊन ये पटकन.
जायचं पडते.
Thank you so much. काय जेवण बनवते मी का सांगते, एक मिनिट हा.
ए, कपडा आण रे, उठला.
कोळंबी. तो गेला खाली. ए, तो बाहेर गेला का बघ.
हा माझ्यासोबत आहे.
काय, एक मिनिट आणते कपडा. गुड्डू, काय केलं तू? हे घे.
जॉईन झाला इथे.
दादा नाही तिथे. मस्त हो. दादा नाहीये. जा बस जा.
गुंडू
दादा दुकानात गेलाय.
तो इथं आहे काय? मला वाटलं बाहेर गेला.
का कोलंबी खायला.
नाहीये.
काय करतायत शिवमाऊ? एक खेळतोय, बाकीचा अभ्यास. ममम ममम काय रे बाळा, बस इथं. मस्त लोक रवी.
है तू, काय मस्त लग रही है तू. Thank you. केली करा तिकडे केली. Hello. मला कोलंबीचं लोणचं बनवतो. कोलंबीचं लोणचं असतं? कोलंबीचं तर नाही मी कधी लोणचं बघितलंय आणि बनवलंय. ए तो दादा बोलवतोय.
हा, हे डायग्राम करायचे तर आत्ता काढू.
हा, नाही माहिती, नाही माहिती मला कोलंबीचं लोणचं असतं का? जय श्रीराम. गणेश कुमार, खूप छान लागतं. ओके ओके, कधी आलात मुंबईला तर आम्हाला पण पाठवा. ए तो बघ दादा बोलवतोय, तो बघ.
गुंडू, ए ये झालं तगडं.
मैंने लाइक कर दिया है, सबस्क्राइब भी कर दिया. Thank you so much. हो असतं. ओके ओके, मला आता तुम्ही बोलल्यावर माहिती पडलं. हाय सदन, हाय, हॅलो.
गुंडू, ऐकलंस का? येऊ मी?
काय कोण आहे? रोकडे, हाय जी, हॅलो, बोला बोला.
ए ए कुठ्या
धोंडीराम रोकडे, हॅलो, नमस्कार. ए नमस्कार नमस्कार. नवीन लाईव्हला जॉईन झाल्यांचं स्वागत आहे. शी बाबा गुंडू, असं नाही करायचं रे, लई सतवायला लागलायस राजा तू. तो दादा खाऊ देतोय.
गुंडू.
बनव बघ, छान लागतं. ओके, मी बघते रेसिपी आणि कधीतरी ट्राय करेल. Good night. Okay, good night. Bye bye madam. Okay, bye bye sir. आ? कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मस्त मजेतच राहिलं पाहिजे. म्हणू कसा? कोलंबी तेलात फ्राय करून बनव. ओके ओके, चालेल. अय गंगाराम, गंगाराम.
ओके, मी रेसिपी बघते यूट्यूबला आणि बनवते मग, आणि मी देखील रेसिपी टाकेल. ताता ताता तू कुठे पाठवलंच होतं? काय पाठवलंय? काय मला नाही दिसलं. काय काय? ए तो बघ दादा आला.
गुड्डू गुड्डू.
इन्स्टा आयडीचं बोलताय का? तू बोलली होतीस ना पोस्ट केली. हा, ते स्वामींचे बघा मी फोटो पोस्ट करते कम्युनिटी पोस्टला, तिथं माझ्या इन्स्टा आयडीचा मी स्क्रीनशॉट काढून पोस्ट केलाय, तिथे बघा नाव दिसेल. बड़ी मस्तानी है मेरी दिलरुबा.
ओ नाही.
काय घेतलं त्यांनी तोंडात टाकायला?
ते हे चायची गाळणी.
तिथे मिळेल, कम्युनिटी पोस्टला असेल माझी इन्स्टा आयडीचा फोटो. ए बुक बघ, तो गेला गेला.
नाही, ते मी घेतलं. ते चॉकलेट खा बोलली. ते तुझं प्लेट दे ना.
एक मिनिट हा. आज व्हिडिओ बघितला ब्लॉगचा आहे ना?
ओ ओ, तो एक अजीब वगैरे डायग्राम तो काढायला का तुम्ही?
हो हो, काय? हा ठीक आहे, त्याला त्याला तिथे घेऊन जा येड्याला.
तो वेगळाच आहे. ए चालेल. चिप्पी चिप्पी चप्पा चप्पा रुबी रुबी रबर पचिताना रुबी रुबी रू.
पूर्ण पोळी बनवतानाचा व्हिडिओ आहे.
थांब, तुला पॅन्ट बनवून देतो, थांब.
हो, गणपतीचा व्हिडिओ तो मला काल माझ्या मोबाईलमध्ये भेटला, तेव्हा तो एडिट करून मी पोस्ट केला.
थांब थांब, इथे थांब. तुला पॅन्ट बनवून देतो.
ब्लॉगच सध्या करत नाही ना, म्हणून व्हिडिओ शोधत बसलेली मी, तर तो व्हिडिओ मी गणपतीत पोस्ट केला नाही, मग तोच एडिट करून पोस्ट केला.
होय का एवढं लेट पोस्ट केला? काल भेटला मला तो व्हिडिओ गॅलरीमध्ये माझ्या. मला वाटलं गावी गेलात. नाही नाही, मुंबईलाच आहे आता, शाळा चालू आहे. कसं जाणार गावी?
वाजव वाजव.
आता गावी डायरेक्ट मे महिन्यात. बाबूला लागलं ते बरं झालं का? हो हो, झालं ठीक. बाबू ओके, मस्ती जास्त वाढली अजून. आणलं का? ठेव खाली.
केले.
ओके ठेव.
खायला आहे.
चपाती आहेत ना त्यात?
अजून.
डाळ. आता मी भाजी करते.
दिसतो ना छोटा
कुठे गेलं टिफिन?
ए बाबू, ए बाबू, आपली ती सर्कलवाली स्क्रीन होती ती कुठे आहे? त्याची गोल होती ना आपली.
मला काय?
प्लेट पण आहे, त्याची थापा करायला.
बाबू ओके ओके, फाईन एकदम.
किती छोटा पाहिजे? माझ्या ट्राय केलं कसं केलं?
चल बनव जेवण, मी फ्रेश होतो आता चालू ऑफिसमधून. ओके ओके, चालेल चालेल.
दे.
काय
अरे काय करतोय?
कडक पण झाले असेल.
कसं बंद होती तर कशी बंद केली? बडी मस्तानी है मेरी महबूबा, आने से उसकी कोई बहाना हे घे रे, पकड दोन्ही हाताने. या चहा पियाला
एवढीच आहे दाल.
का
चालतच.
आहे?
किती अजून?
मी आलो 2 मिनिटं.
बघा. अति सोड. अरे हे घे. अरे हे घे ना.
का चहा माझा नेहमी कधीही चालू असतो, 24 तास चहा. माझ्या चहाला वेळ वगैरे काही नसतं, दिवस रात्र असं काही नसतं, कधीही.
मम्मी, हे काय रे खातात?
काय काय केला?
दालमध्ये टाकला पुरला.
मग खा की, राहू दे ना, त्याच्या हातात दे ना तुकडा.
दिले.
व्हिडिओ ला पाठव.
परत तू काका.
ओके ओके, पाठवते. चला बाय. मी पण आता Live बंद करते आणि येईल अर्ध्या एक तासाने Live ला. Okay, tata, bye bye. चल बाय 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 बाय. भेटू थोड्या वेळाने, अर्ध्या एक तासाने. मच्छी साफ करायला जरा 10 तास लागतील म्हणून. चलो टाटा. तू भी रोएगा माही तू.